हे आहे टाकळाचं झाड आणि हे आहे त्याचे बी. मेथीच्या बियासारखे आणि मेथीच्या शेंगासारखे शेंगा असतात, पण चामखिळीसाठी कोणतीही चामखीळ असेल तर बरी होते आणि चामखीळ एक महिन्याच्यात गळून पडतात. पानं सेम मेथीसारखे असतात. कोणाला चामखिळीसाठी वापरायचे त्यांनी वापरू शकतात. झाड जवळून बघा आणि पानं पण बघा त्याची. आणि हे आहेत बी. अशा लांबच्या लांब शेंगा असतात. एवढं मोठं जसं जमिनीवर पसरलेलं झाड आहे. आणि हे छोटं झाड मेथीच्या पानासारखे सेम पानं असतात. त्याच्या पानाचा, फुलांचा, मुळीचा वापर करू शकतो. कोणाला माहिती असेल तर त्यांनी वापर करू शकतात. इथं एवढ्या एवढ्या परिसरात भरपूर झाडं आहेत, पण हे आहे टाकळाची, ह्याला टाकळं म्हणतात. ह्याची भाजीसुद्धा करून खाते ती.